नाव हनुमंत घायतिडक, काळेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूरहून आलेलो आहे मी. काय आजचा पाचवा दिवस आहे मनोज दादाचा अ- अमरण उपोषणचा. तर अ, दोन तीन ते चार दिवस झाले यांनी शाळा बघितली आहे, सरकारने शाळा बघितली. आता बरोबर हायकोर्टाचा आदेश काढला, सरकार बी यांचं, कोर्ट बी यांचं. आता काय करायचं म्हणते, गाड्या बाहेर काढायच्या. गाड्या बाहेर काढल्या की म, परत एक तास दोन तासांनी आदेश देतील पब्लिक हटवा. म्हणजे यांना मुंबई खाली करायची आहे, ह्यांचा यांची गेम आहे मुंबई खाली करायची. पण मराठा समाज एवढा ताकदीनं आलेला आहे, तेवढा महागारी मुंबईतून, मुंबई मराठा लोकांची आहे, मुंबईतून रिटर्न मराठा समाज जाणार नाही. नाव हनुमंत घायतिडक, काळेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूरहून आलेलो आहे मी. काय आजचा पाचवा दिवस आहे मनोज दादाचा अ- अमरण उपोषणचा. तर अ, दोन तीन ते चार दिवस झाले यांनी शाळा बघितली आहे, सरकारने शाळा बघितली. आता बरोबर हायकोर्टाचा आदेश काढला, सरकार बी यांचं, कोर्ट बी यांचं. आता काय करायचं म्हणते, गाड्या बाहेर काढायच्या. गाड्या बाहेर काढल्या की म, परत एक तास दोन तासांनी आदेश देतील पब्लिक हटवा. म्हणजे यांना मुंबई खाली करायची आहे, ह्यांचा यांची गेम आहे मुंबई खाली करायची आहे. पण मराठा समाज एवढा ताकदीनं आलेला आहे, तेवढा महागारी मुंबईतून, मुंबई मराठा.